अहो, पितृसत्ताक नाही, प्रजासत्ताक. लोक मारतील मला. हा, रेडी? प्रजासत्ताक दिन म्हणजे नागरिक असण्याचा उत्सव, आनंदाचा सण. लहानपणी रिपब्लिक डे परेड बघायचो ना आम्ही. त्यानंतर मग देशभक्तीपर चित्रपट, तिरंगा, बॉर्डर वगैरे, धमाल असायची. इनफॅक्ट माझ्या करिअरची सुरुवातच 26 जानेवारीच्या शोभायात्रांमधनं झाली. त्यामुळे त्याचं आणि माझं एक वेगळंच नातं आहे.
आमच्या ॲनिमल रेस्क्यू टीमसाठी बाईट दे म्हटलं तर केवढा स्नॉबी वागलास.
ए कुहू, तू ना इंग्लिश आणि पटकन असं एकदम बोलू नकोस, मला कळायला खूप वेळ लागतो.
नाहीच दिलास ना पण तू.
अरे, त्यावेळेला मी कोकणात शूटिंग करत होतो, तिथे नेटवर्क नव्हतं. आत्ता शूट करू का बाईट?
आत्ता कोणाला दाखवू? पकडलेल्या सापांना?
हे नाटक गेली 3 ते 4 वर्ष त्याचं काम चालू आहे आणि मराठी रंगभूमीवर चांगल्या सकस आशयघन नाटकांची एक परंपरा आहे. त्या परंपरेसाठी आणि त्या परंपरेमध्ये आपण पण एक सहभाग नोंदवावा आणि आपण पण एक चांगलं नाटक लिहावं, जे मराठी नाट्यप्रेमींना आवडेल, त्यांच्या जाणीवा काही अंशी विस्तारित करेल, आपल्याही जाणीवा त्या नाटकातनं तपासून पाहता येतील, या हेतून हे नाटक लिहिलं आणि आता लवकरच 2 दिवसामध्ये त्या नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग होतो. नाटकाच्या कथावस्तूबद्दल मी आत्ता फार सांगू शकणार नाही, पण एक नक्की सांगू शकेन की एकाच वेळेला अस्वस्थ आणि काहीसा आश्वस्त असे दोन्ही अनुभव तुम्हाला या नाटकात मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की मराठी प्रेक्षक, मराठी नाटकाचा प्रेक्षक हा कायमच मराठीमध्ये नवनवीन प्रयोगांना प्रोत्साहन देत आलेला आहे आणि त्याला एक ॲक्सेप्ट करत आलेला आहे. तर तसं हे नाटक आहे, नव्या धारणांचं, नव्या जाणीवेचं आणि अर्थात नव्या भूमिकेचं.
तुम्ही लेखनामध्ये बरेच वेगवेगळे प्रकार केलेले, सिंघम चित्रपट असेल किंवा टाली नावाचा वेबसिरीज असेल, परत बालनाट्य असेल, मेला म्हणजे तुम्ही केले आणि हे नाटक आहे, तर हा प्रवास तुमचा कसा आहे?
हो. नाही, हा प्रवास वळणावळणच आहे आणि मजेशीर आहे. प्रत्येक माध्यमाची वेगळं ग्रामर आहे, वेगळी डिमांड आहे, पण त्यातलं नाटक लिहिणं ही सगळ्यात सगळ्यात अवघड गोष्ट आहे, सगळ्यात <laughs> खूप वेळ घेणारी गोष्ट आहे, पण तेवढीच समाधानकारक गोष्ट आहे. कारण कुठल्याही माध्यमामध्ये नाटकामध्ये जी जिवंत गिव्ह अँड टेक ऑडियन्स आणि कलाकारांमध्ये होते ती होण्याची क्षमता नाही आहे, ती फक्त नाटकात आहे. त्यामुळे नाटकाचं महत्त्व हे कायम एक वेगळं आहे आणि ते राहील म्हणे.
नो वे बाबा, बोधनकर काकू गातायत.
वाव.
त्या बोधनकर काकू असल्या डेंजर आहेत ना, कधीही बघितलं की कुहू मोठी झाली, कुहू मोठी झाली. अरे मग काय फ्रीज होणार होते का मी बालपणात?
<laughs>
रिडेव्हलपमेंट झाल्यापासून तरी मला वाटलं होतं की चेंज होईल, but no, same old look, same old song, same old shit. Nostalgia is so overrated. बाबा, 2000च्या आधीचं सगळं डिलीट मारता येईल का? नाही, पण मग तुम्ही कशावर गप्पा मारणार ना तासन तास? <laughs>
नाही.